हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ही माहिती म्हणजेच एक GR आहे. हा शासनाने काल दिनांक 5 सप्टेंबर रोजी काढलेला GR आहे. तो GR म्हणजे शिक्षक भरतीचा काढला GR किंवा काढला आदेश अशा सदराखाली आज पेपरमध्ये ही बातमी आपल्याला पाहायला मिळते. या शिक्षक भरतीच्या GRला किंवा शिक्षक भरतीच्या शासन निर्णयाला आपण सध्या काळा GR असा सुद्धा म्हणू शकतो. बघा, शिक्षक दिनी तत्परता दाखवली सरकारने, मात्र हा GR शिक्षक दिनीच काढला आणि तत्परता दाखवली. त्यामध्ये 20 पटसंख्येच्या शाळा ज्या या संदर्भात जे काही माहिती दिली त्याबद्दल आपण सविस्तर पाहत आहोत. <clears throat> विश्वास पाटील यांनी न्यूज नेटवर्कमध्ये, लोकमत न्यूज नेटवर्कमध्ये ही बातमी छापली आहे. ही बातमी कोल्हापूरहून छापली आहे. चक्क शिक्षक दिनीच राज्य शासनाने कंत्राटी शिक्षक भरतीचा शासन आदेश काढून भावी शिक्षकांच्या जखमेवर जणू मीठच चोळले की काय असं वाटतंय. राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed. B.Ed. अर्थधारक निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात येणार. ओके, निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहेत अशा प्रकारचा उल्लेख त्या GRमध्ये सुद्धा केलेला आहे. गेल्या वर्षी याच पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्यात 50हून अधिक सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती जिल्हा परिषदेने केली होती. कोणत्या? गेल्या वर्षी याच पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 50हून अधिक सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती जिल्हा परिषदेने केली होती किंवा केली आहे. शालेय शिक्षण विभागाने गुरुवारी हा आदेश काढला. त्यात म्हटले आहे की जिल्हा परिषदेच्या 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा, बघा, नियुक्त करायच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा निवृत्त शिक्षकामधून नियुक्त करायची तरतूद करण्यात आली आहे. कमी पटसंख्ये असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यास्तव, म्हणजे या कारणाने D.Ed. किंवा B.Ed. अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. म्हणजे काय, तर D.Ed. B.Ed. झालेल्या उमेदवारांची संख्या मोजता येत नाही एवढी असताना त्यांचीच भरती करण्याऐवजी निवृत्त शिक्षकांना पुन्हा संधी दिली जाणार असल्याने संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या वर्षीच शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी हा निर्णय घेतला आहे. D.Ed. B.Ed. झालेल्या नवीन उमेदवार घेतल्यास तो एकतर कमी मानधनावर काम करण्यास तयार नसतो आणि सेवेत घेतल्यावर त्यांचे कायम करण्यासाठी आंदोलने सुरू होतात. हे टाळण्यासाठी निवृत्त शिक्षकांनाच घेण्याचे धोरण आहे असं त्यांनी सांगितलं होतं. आता या बातमीमध्ये पुन्हा काय सांगितलं तर निवृत्त शिक्षकांची कमाल वयोमर्यादा 70 आहे. बघा, निवृत्त शिक्षकांची कमाल म्हणजे जास्तीत जास्त वयोमर्यादा 70 राहील. मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून तो निवृत्त झालेला असावा. त्याच्याविरुद्ध कोणतीही प्रकारची चौकशी प्रलंबित किंवा प्रस्तावित नसावी. ज्या गटासाठी नियुक्त केली जाणार आहे त्याचसाठी सेवाकाळात अध्यापन केलेले असावे. म्हणजे समजा त्याने 5 ते 7 किंवा 6 ते 8 या वर्गासाठी जर त्यांनी आधी त्या शाळेमध्ये त्याची नियुक्ती झालेली असेल, त्यांना शिकवलं असेल, तर त्याच वर्गासाठी म्हणजे 7 ते 8 या वर्गासाठी त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये किंवा नवीन शाळेमध्ये नियुक्ती केल्या जाईल. ओके, ही नियुक्ती बघा, ही नियुक्ती सुरुवातीला वर्षासाठी राहील. नियुक्ती जी आहे ते सुरुवातीला 1 वर्षासाठी राहील. गुणवत्तेनुसार हा कालावधी जास्तीत जास्त 3 वर्षाचा राहील. सुरुवातीला ही 1 वर्षाचा राहील, नंतर तो 3 वर्षासाठी राबवण्यात येईल. अशा प्रकारच्या या ठिकाणी त्यांनी माहिती दिली. अर्हता काय तर बघा, अशी अर्हता नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू. ही कंत्राटी भरती असल्याने शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळणार नाहीत. सुरुवातीची नियुक्ती वर्षासाठीच असेल. गुणवत्तेनुसार प्रतिवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. सुरुवातीला एका वर्षाची नियुक्ती होईल, नंतर जर काम चांगलं असेल तर पुढच्या वर्षी, मग पुढच्या वर्षी असे 3 वर्षाचं कंत्राटी असेल. मानधन किती मिळणार तर मानधन मिळणार 15,000 रुपये. या शिक्षकांना कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त दरमहा 15,000 रुपये फक्त मानधन दिले जाईल. एकूण 12 रजा देय व त्याहून जास्त रजा विना वेतन असतील. फक्त 12 रजा शासकीय नियमानुसार असेल, त्याहून जास्त जर रजा घेतल्या किंवा सुट्ट्या घेतल्या तर त्या सुट्टीचा पगार मिळणार नाही असा याचा अर्थ निघतो. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील त्याला अधिकार मात्र शासकीय नसेलच. त्यांनी बंधपत्र म्हणजे बॉन्ड पेपरवर लिहून देणे बंधनकारक राहील. प्राथमिक शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पात्र इच्छुक उमेदवाराचे अर्ज मागवून घेऊन नियुक्ती आदेश द्यावयाचे आहेत. शाळेची पटसंख्या 20 झाल्यावर कंत्राटी सेवा समाप्त होऊन तिथे नियमित शिक्षकांची नियुक्ती होईल. जर शाळेची संख्या जर 20 झाली तर कंत्राटी सेवा समाप्त होईल आणि तिथे मात्र परमनंट शिक्षकांची नियुक्ती केल्या जाईल. अशा आशयाची ही न्यूज होती. मित्रांनो, हा शिक्षक भरतीचा काळा GR जो काढलेला आहे शासनानं तोही शिक्षक दिनी काढलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी बेरोजगार तरुण व उत्साही शिक्षकाचं नक्कीच नुकसान होणार आहे. ओके, आता बघा ही दुसरी बातमी आपल्याला याच ठिकाणी पाहायची आहे की काय शिक्षक दिनी बघा चित्र दिसतंय, हे शिक्षकांचे चित्र आहे. विना अनुदानित शाळांना वाढीव टप्पा अनुदानाचा अध्यादेश व जाचक संच मान्यता रद्द करण्याच्या मागणीसाठी विना अनुदानित प्राथमिक माध्यमिक महापालिका शाळांमधील शिक्षकांनी गुरुवारी कोल्हापुरातील दसरा चौकात मूक रास्ता रोको आंदोलन केले. त्याबद्दलचे चित्र आपल्याला हे पाहायला मिळतं. बातमी आहे शिक्षक दिनी शिक्षकाच रस्त्यावर, वाढीव टप्प्यासाठी रास्ता रोको, खंडेराव जगदाळे यांनी अन्यथा घेतला मागे. आंदोलन सुरूच राहणार म्हणते आणि अर्थमंत्र्याची भेट घेणार, शिक्षकांचा पाठिंबा, दसरा चौकाला वेढा. ह्या बातम्या ज्या आहे याचा आशय असा की विद्यार्थ्यांकडून गुलाब पुष्प शुभेच्छा स्वीकारण्याच्या शिक्षक दिनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या प्राथमिक माध्यमिक शाळांमधील शिक्षकांना गुरुवारी विविध मागण्यांसाठी चक्क रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. विना अनुदानित शाळांना वाढीव टप्पा अनुदानाचा अध्यादेश व जाचक संच मान्यता रद्द करण्याच्या मागणीसाठी विना अनुदानित शाळा प्राथमिक माध्यमिक महापालिका शाळांमधील शिक्षकांनी दसरा चौकात मूक रास्ता रोको आंदोलन केले. काळे कपडे तोंडाला काळी पट्टी बांधून, म्हणजे काळे कपडे घातले, तोंडाला काळी पट्टी बांधून शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी झाले. यावेळी विना अनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी शिक्षक नेत्यांच्या आवाहनानंतर त्यांचे अन्यथा उपोषण मागे घेतले. तर ही अशा प्रकारची बातमी होती. त्यासोबतच मागण्यांसाठी अंगणवाडी सेवकांचे हसरे जेलभरो आंदोलक, पोलीसही तणावमुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय इथे घोषणाबाजी. कारण का आपल्या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन फक्त त्यांच्याच नव्हे तर पोलीस आणि तिथे जमलेल्या अनेक संघटनांच्या आंदोलनाच्या चेहऱ्यावर देखील हास्याची लकीर उमटवली आहे. दोन वाहनात पोलिसांनी बसतील तितक्या वयस्कर अंगणवाडी सेविकांना बसवले. अन्य सेविका पोलिसांसोबत बोलत ठाण्याच्या दिशेने चालत निघाल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाला आंदोलने काही नवीन नाहीत. गुरुवारी कॉम्रेड अप्पा पाटील यांच्या कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनने केलेले जेलभरो आंदोलन हे मात्र एक वेगळेच आंदोलन दिसते. तर अशा प्रकारे मात्र अंगणवाडी सेविकांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नसल्यामुळे त्या अंगणवाडी सेविकांनी त्या ठिकाणी आंदोलन केले. हे बघा, एक नवीनच आजार निघालेला आहे. हा एक मच्छर आहे. हा मच्छर दिसतो, याला ट्रिपल ई मॉस्किटो व्हायरसचे सापडले पाहतात. याला ट्रिपल ई मॉस्किटो असं म्हणतात. या मॉस्किटो जर चावला त्याच्यातून जो व्हायरस निर्माण होतो त्याचे 5 रुग्ण सापडले. अमेरिकेमध्ये ट्रिपल ईची दहशत आहे आणि अमेरिकेत यंदा या डासामुळे फैलावणाऱ्या दुर्लभ विषाणूमुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. ही घटना न्यू हॅम्पशायर येथील आहे.
तेथे येथील एक दशकात असे प्रकरण घडले नव्हते. अमेरिकेत यंदा ट्रिपल ई व्हायरसच्या संक्रमणाचे 5 रुग्ण आढळले. हा विषाणू अत्यंत दुर्लभ परंतु जीवघेणा आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी ट्रिपल EB म्हणजेच काय? हे ट्रिपल EB म्हणजेच ईस्टर्न एक्विन इन्सेफलायटिस व्हायरस. लोक ट्रिपल ई या नावाने संबोधतात. 1938मध्ये शोधण्यात आलेल्या या विषाणूचे संक्रमण अत्यंत दुर्लभ परंतु धोकादायक आहे. तेव्हापासून आतापर्यंत न्यू हॅम्पशायरमध्ये 118 लोक संक्रमित झालेत. यामुळे आतापर्यंत 64 जणांचा जीव गेला. अशा प्रकारची ही माहिती या ठिकाणी आपल्याला दिसून येते. याची लक्षणे म्हणजे काय, तर ताप, डोकेदुखी, उलटी होणे, डायरिया, सीझर अटॅक, वर्तनात बदल, थकवा, झोप येणे, लक्ष विचलित होणे, गंभीर अवस्थेत मेंदूला सूज येणे, ज्याला इन्सेफलायटिस असे मानले जाते. याचे निदान करण्यासाठी लक्षणे पाहिली जातात किंवा कण्याच्या हाडातील मॅरो आणि रक्ताची तपासणी केली जाते. त्यात अँटीबॉडीज असतील तर संबंधितांना संक्रमित मानले जाते. ओके, अशा प्रकारे या ट्रिपल विषाणूचं आपल्याला चित्र पाहायला मिळते, म्हणजे डासाचं. ओके, तर ही बातमी होती. अशा प्रकारे आपण पाहिलेली बातमी होती महत्त्वाची म्हणजे. आणि जी दुसरी महत्त्वाची बातमी बघा, सर्वाधिक घटना महाराष्ट्रामध्ये 2 महिन्यात 149 बलात्कार झाल्या. ही माहिती तुमच्या लक्षात असायला पाहिजे, कारण ही परीक्षेला मध्ये अन्याय अत्याचार केलेला ठिकाणाचं नाव सांगा, अशा प्रकारे बातमी विचारली जाते. अंगणवाड्यात येणार लाईट, 21,000 सौर ऊर्जा संच देणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, जन्मस्थानांना भरघोस निधीची तरतूद. हे जरी असलं तरी मात्र या ठिकाणी अंगणवाडीबद्दल जरी माहिती असली तरी मात्र अंगणवाडी बाहेर रस्त्यावर जे आहे ते उतरलेलं आपल्याला पाहायला मिळते. ओके, ह्या सेक्शन बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, ओके. तर नंतरची महत्त्वाची बातमी आपल्याला माहिती असायला पाहिजे. बाळाला जन्म देणे महिलेसाठी कानूनी स्त्रीचा अधिकार आहे. उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निवाडा प्रकरण जे आहे ते लैंगिक शोषणाच्या प्रकरणी आणि या विशेष अधिकार आहे. सरकारने सरकार गर्भधारणेचा कालावधी 24 केलेली होती. ओके, उच्च न्यायालय म्हणजे गर्भपात करण्याचा निर्णय घेतल्याच्या प्रकरणानंतर तिने अत्याचार करणाऱ्या व्यक्तीशी विवाह करण्याचा निर्णय घेतला आणि त्या पाठोपाठ गर्भपात न करण्याचे निर्णय घेतला, असे न्यायमूर्ती अजय गडकरी व न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठाने म्हटले. ठीक आहे, आरोपीशी लग्न करण्याची इच्छा आणि आरोपीने तिला मान्यता दिली की मी हिच्यासोबत लग्न करतो, अशा प्रकारचे प्रकरण आहे. ठीक आहे, तर आहे आता बघा आपण, आणि काल एक खूप मोठी बातमी पेपरमध्ये व व्हिडिओवर आपण पाहिली होती की असं एक औषध निघालं की त्या औषधाने चष्मा सुटणार, अशा प्रकारची बातमी आपण पाहिली. परंतु मात्र त्या औषधाने सरसकट जवळचा चष्मा जाणार नाही, सुटणार नाही, असे त्या औषधाबाबत नेत्ररोग तज्ज्ञांचे मत आहे. डोळ्याच्या काचबिंदूसाठी वापरला जाणाऱ्या पिलोकार्पिन या औषधाची तीव्रता कमी करून एका खाजगी कंपनीने नवीन औषध बाजारात आणले आहे. या औषधामुळे जवळचे वाचण्यासाठी चष्म्याची गरज भासणार नाही असा दावा कंपनीतर्फे करण्यात आला. मात्र पात्र रुग्णांनाच हे औषध उपयुक्त असून त्यामुळे सरसकट सगळ्यांचाच चष्मा जाईल असे म्हणणे योग्य ठरणार नाही, असे नेत्ररोग तज्ज्ञांनी स्पष्ट केले. ओके, तर हे पिलोकार्पिन हे औषध काचबिंदूच्या रुग्णासाठी वापरले जाते. नवे औषध ऑक्टोबरमध्ये बाजारात उपलब्ध होणार असल्याचे सांगितले जाते. तर मात्र या औषधाबाबत जे आहे हे डॉक्टर चारुलता किंवा चारुलता मांडके, नेत्ररोग विभाग प्रमुख, कूपर हॉस्पिटल यांनी सांगितलं की ज्यांना मोतीबिंदू आहेत तसेच दूरचा चष्मा जे वापरतात त्यांना या औषधाचा फायदा होणार नाही. तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय या औषधाचा वापर कोणी करू नये. तसेच या औषधामुळे दृष्टी धूसर होणे व डोके दुखणे, दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. तर दुसरे डॉक्टर शशी कपूर हे ज्येष्ठ नेत्ररोग तज्ज्ञ, त्यांनी पण तेच म्हटलं की चष्मा जवळचा असलेल्यांना व औषधामुळे काही प्रमाणात दिसण्यास मदत होईल, मात्र त्यांना हे औषध दिवसातून 2-3दा घ्यावे लागेल. औषधामुळे टाकावे लागेल, डोळ्यात टाकावे लागेल. औषधामुळे बाहुलीचा आकार कमी होऊन प्रिस्बायोपियावर उपचार केला जातो. मात्र या औषधामुळे जवळच्या चष्म्याचा नंबर सरसकट जातो म्हणणे चूक आहे. ओके, आणि तिसरे डॉक्टर सुनील मोरेकर, रहिजा फोर्टिस रुग्णालयातील आहे. नेत्ररोग तज्ज्ञच रुग्णाची योग्य तपासणी करून सांगू शकेल की हे औषध उपचार म्हणजे फायदेशीर आहे की नाही. ज्यांना लांबचा नंबर आहे त्यामध्ये रेटिना डिटॅचमेंट आणि तीव्र वेदनारहित दृष्टी नष्ट होते, तर हे डिटॅचमेंट होण्याची शक्यता असते, त्यांना हे औषध घातल्यास धोका वाढू शकतो. ओके, तर अशा प्रकारच्या आपण महत्त्वाच्या बातम्या किंवा महत्त्वाच्या घडामोडीवर आपण विचार विमर्श केलेला आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडले असेल तर अशा गोष्टी लक्ष देत चला. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.